हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि इथे आज मी सकाळी सकाळी ना वेणी घातली होती, कारण माझे केस छोटे आहेत खूप. मी आधी होते मोठे, कट केले आणि त्यानंतर खूप छोटे झाले, तर मी आज वेणी घातली होती, मला खूप छान वाटत होतं. आणि इथे वरण तयार करून झालं होतं. आज रोनीत सकाळी उठल्या उठल्याच मला म्हटला की आई म-, मम्मी मला वरण भात खायचंय, तर मी त्याच्यासाठी आज वरण भात करणार होते. आणि शेंगदाणे माझे भाजून होते, ते डब्यात भरायचे राहिलेले होते, तर ते तसेच पडून होते. आणि रोज बायकांचा नेहमीचा हा प्रश्न असतो की स्वयंपाक काय करायचा, भाजी काय करायची, हा खूप महत्त्वाचा प्रश्न असतो. आणि जर घरात भाजी असली तर पटकन करता येते आणि नसली तर काय करायचं. आणि मिस्टरांना विचारलं तर नेहमी ते हे सांगत असतात की तुला आवडेल ते बनव, आणि काहीतरी बनवलं तर मग हे कशाला बनवलं, ते कशाला बनवलं असं असतं. असो, मग मी ठरवलं की आज घरात भाजीच नव्हती, कारण दोन चार दिवस झाले सारखा पाऊस पडतोय. भाजी संध्याकाळी आणायला जायचं म्हटलं तर पाऊस असतो, पावसात नको वाटतं जायला, भाजी आणणंच होत नव्हतं. मी आधी मंडईत गेली तीच भाजी मला आत्तापर्यंत पुरली होती, त्यानंतर भाजी आणलीच नव्हती. तर भाजी नसल्यामुळे काय करायचा हा खूप मोठा प्रश्न होता. मग मी ठरवलं की कांदे आहेतच, तर आज कांद्याची भाजी करायची असं मी ठरवलं. मी एक दोन फार जास्त करत नाही, कधीतरीच करते, कारण भाजी नेहमीच असते, त्यामुळे कधी असा प्रश्नच येत नाही की आपण कांद्याची वगैरे करू. पण कधीतरी नसली तर मग आठवतं की अरे आपण हे करूया. तर मी आज ठरवलं कांद्याची भाजी करूया. आणि फार सोपी आहे, मी आधी केलेली नाहीये, ही माझ्या सासूबाईंनी मला शिकवली होती, त्या बनवायच्या. यापेक्षा त्यांची थोडी पद्धत वेगळी असेल, माझी थोडी पद्धत वेगळी आहे, पण कांद्याची भाजी ही मी लग्नानंतरच शिकलेली आहे. तर आज मी ती बनवणार आहे, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज. तर काही नाही, सिंपल आहे. लांब लांब कांदे चिरून घेतलेत, बारीक करून घेतले तरी चालतात, आमच्या आई बारीक करून घेत असतात, मी लांब लांब करते कारण खायला खूप छान लागतं. आणि कढीपत्ता, जिरं, मोहरी, लसूण असं तेलात टाकून परतून घ्यायचं, त्याच्यात कांदे छान भाजून घ्यायचे, पूर्ण लाल होतील इतके भाजून घ्यायचे छान. आणि त्यानंतर त्यात तिखट, हळद घालायची, थोडं बेसन पीठही घालायचं, शेंगदाण्याचं कूटही घालायचं.
आणि परतून छान भाजून घ्यायचं. भाजी रेडी आहे. मीठ टाकायचं. भाजी रेडी आहे. खूप छान लागते. मी अधूनमधून कधीतरी ही भाजी करत असते. तर आज असंच झालं की भाजी नव्हती, करायचं काय म्हणून मग मी आज ठरवलं की कांद्याची भाजी करूया. मिस्टरांना पण आवडते ती ब छान. आणि ती भाजी केलेली मी खूप आवडलेली, खूप रोनितलाही खूप आवडली. त्याने आवडीनं ती भाजी पूर्ण खाल्ली होती. त्याने मला सांगितलं होतं वरण भात करायला, पण त्याने वरण भात खाण्याऐवजी भाजी पोळीच आज खाल्ली होती. तो मोस्टली वरण भात असला तर भाजी पोळी फार जास्त खात नाही, फक्त तेवढंच खात असतो. पण आजची भाजी त्याला आवडली होती तर त्याने ती भाजी खाल्ली होती. तुम्हीही करून बघा कांद्याची भाजी ही. प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते. कोणी बेसन पीठ घालतं, कूट घालत नाही. कोणी कूट घालतात तर बेसन पीठ घालत नाही. तर मी ही अशा पद्धतीने दोघं घालून मी आज भाजी केलेली होती. आणि इकडं भाजी तयार झाली, तिकडं मी कुकर लावला होता भातासाठीचा आणि कणिक मळून घेत होती. कारण काय होतंय, सुट्ट्या चालू आहेत. नेहमी काय होतं, सकाळी लवकर उठतो शाळा चालू असली की, आणि सकाळी उठले की पटकन कामं होतात. सकाळी टिफिन तयार होतो, नाश्ता पण तयार होऊन जातो, सगळी कामं सकाळी सकाळी पटकन आवरून होतात. त्यामुळे बराच वेळ दुपारचा जो असतो तो मिळतो स्वतःसाठी. पण सुट्टी असल्याने काय झालंय, उशिरा उठण्यात येतं आणि त्यानंतर मग पुढचं आवरायचं म्हटलं की पूजा करा, पूजा केल्यानंतर मग स्वयंपाक करा, चहा वगैरे सगळं करता करता आरामात दोन तीन वाजतात. त्यामुळे बाकी काही एक्स्ट्राची कामं करता येत नाही. तर हे आत्ता सध्या हे असंच चालू आहे. तर सकाळी उशीर होतो आणि इथं असंच झालं होतं, बारा वाजले होते, जेवणाची वेळ झालेली होती आणि प पटपट पटपट मी माझी कामं करून घेत होती. आणि असं होतं, सकाळी उठलं, चहा वगैरे झाला, देवपूजा वगैरे झाली की डायरेक्ट स्वयंपाकाला लागा, बाकीची कामं सगळी जशीच्या तशी राहत आहेत. हे असं माझं रो रोनीची स्कूल चालू असते तेव्हा होत नाही. माझी कामं अकरापर्यंत संपलेली असतात आणि सुट्ट्या चालू आहेत त्यामुळे हा असा वेळ जात असतो. सो मी इथे पटपट पटपट का पोळ्या वगैरे करून घेतल्या होत्या. आणि माझी चपाती ही मोठीच असते, मी छोटी छोटी चपात्या करत नाही. मी पूर्ण तवा भरून माझी एक चपाती होते. असंच नाही की मीच बनव, आमच्या आईंची ही चपाती छोटी असते, माझी आई ही छोटीच बनवते, पण मला सवय आहे मी मोठ्याच बनवत असते. मला ते छोटे छोटे फुलके किंवा छोट्या छोट्या चपात्या जमत नाही. कोणीतरी येणार असतं तेव्हाच मी छान अशा छोट्या चपात्या करत करत असते. पण इथं मी दोन खाल्ल्या की संपला विषय असं असतं. असं इथे मी पटपट पटपट पोळ्या करून घेते. बाकीचा स्वयंपाक माझा रेडी होता, भात करून झाला होता, वरण झालं होतं, भाजी तयार होती आणि इथं चपात्याही झाल्या होत्या.
इथं चपात्या माझ्या करून झालेल्या होत्या आणि मी लगेच किचन ओटा क्लीन करून घेत असते, कारण काय होतं जर ते तसंच ठेवलं आणि जेवणं वगैरे झाली की मग नंतर काम करावं असं वाटत नाही, म्हणून मग जसं पोळ्या वगैरे झाल्या की पटकन मी किचन वगैरे क्लीन करून घेत असते. आणि इथे मी देवाचा ताट करून घेत होती. हे माझं रोजचंच आहे, तुम्हाला माहितीच असणार, मी देवाला नेहमी नैवेद्य देत असते. आणि हा ताट मी स्पेशल देवांना नैवेद्य देण्यासाठीच घेतला होता, कारण केंद्रामध्ये स्वामी समर्थ केंद्रामध्ये असाच ताट असतो, मोठा असतो तो आणि त्यात नैवेद्य देतात. तर मी हा छोटा ताट बघितला होता एका दुकानात, तर मला खूप आवडलेला, तर हा ताट मी स्पेशल देवांसाठी घेतला होता. आणि इथं मी देवासाठी नैवेद्य तयार करून घेतला होता, वरण भात, त्यावर तूप, भाजी आणि चपाती. मी असं काही करत नाही की देवाला कांदा लसूण वगैरे द्यायचं नाही, मी जे बनवते ते नेहमी देवांना देत असते. आणि इथं मी देवाला नैवेद्य देऊन देत होते.
पाहिजे. मी तुला बोललेलं ना पोकेमॉन कार्ड पाहिजे,
काय काय पोकेमॉन कार्ड्स काय मिळतं काय त्यातून तुला?
पण मला पाहिजे नाही, मला पाहिजे
आहेत ना तुझ्याकडे, तुझ्या मित्रांनी दिलेले हे हे आहेत ना.
अजून अजून करायचे मला गोल्डन आणि सिल्वर.
आणि काय होणार आहे ते गोल्डन सिल्वर घेऊन? हे आहेत ना, हे बघ सिल्वर आहे, हे गोल्डन आहे.
मी अजून पाहिजे ते दोघं घे.
कशाला रोनीत?
नाही नाही, मी पैसे काढ,
गेले दोन तीन दिवस सारखं मागे लागलाय पोकेमॉन कार्ड्स पाहिजे पाहिजे पाहिजे. खरं तर आहेत पण तरीही पाहिजे.
पैसे दे, पैसे दे.
तू जाणार आहे घ्यायला?
नाही, तू बी ये, तू बी ये माझ्यासोबत.
मग कसं? आता जाऊन पहिले पोकेमॉन कार्ड्स घेऊन येते, नाहीतर काय रोनीत मला काम करू देणार नाही. आणि मला अस्तर पण आणायचं आहे, खरं तर एका ब्लाऊजचं अस्तर आणायचं राहिलं आहे, तर आता तेही मी घेऊन येते. आता चाललीच आहे तर. ते पोकेमॉन कार्ड घ्यायचे आणि मित्रांना वाटून यायचे. हां, तोंडात घालू नको. काय आहे ते?
Three D pen
काही कळलं का? ते कार्ड्स आणायचे आणि मित्रांना वाटून टाकायचे. हां,
वाटून अजून घे.
मी हे पहिलं आणि शेवटचंच कार्ड घेणार आहे. मी परत कार्ड्स घेणार नाही.
का?
नाही, काही उपयोगाचे नाही ते कार्ड्स, इकडं तिकडं पडून असतात. कळलं का? मी कार्ड्स परत घेणार नाही.
पाऊस चालू आहे थोडा.
अरे हो, पाऊस चालू आहे बारीक बारीक.
बारीक बारीकच चालू आहे ना.
हां.
बारीक बारीकच चालू आहे.
हो, पण मग कशाला जायचं ना? अर्जंट नाही आपल्याला एवढं.
चल.
नाही, थोड्या वेळाने जाऊ, थांब.
चल. चल.
असं कशाला ओला होतोय पण? चल आता इकडं ये. पाऊस बंद झाला की मगच जाऊ.
हे
पोकेमॉन कार्ड्स
उघडू
कशाला?
बघायचं
किती कार्ड्स असतात त्याच्यात?
हे ना.
टेन असतील.
नाही, त्यांच्यावरती असतात.
मग टेनच्या वरती असतात. घरी जाण्या इतपत पण थांबला नाही, लगेच बाहेरच सगळं काढायचंय.
पटकन मला कोणता प्रो मिळतो.
कोणते मिळाले?
सेवन्टीचा four four hundred four twenty
Four twenty, four hundred and twenty, one nineteen.
one ninety.
काय झालं? कितीचा मिळाला? Seven fifty,
बापरे,
five thousand.
five thousand seven fifty four twenty three seven
आणि आता काय करणार त्या कार्डला? हं,
seventy.
आधीच ऑलरेडी कार्ड्स आहेत. खरं तर हे कार्ड्स मी घेतलेले नाही आहे त्याच्यासाठी. मी एकही कार्ड्स आणलेलं नाही आहे. हे सगळे त्याने त्याच्या मित्राकडून आणलेले आहेत आणि आता पहिल्यांदा त्याने माझ्याकडनं मागितले होते. सो मी हे फर्स्ट आणि लास्ट हे पोकेमॉन कार्ड्स घेतले. काही नाही आहे, जस्ट ते कार्ड इकडे तिकडं पडून पडून असतात आणि जेव्हा खेळायचं असतं तेव्हा आठवण येते त्या कार्डची. आता बघू किती दिवस ते टिक. हां, आणि बाहेर पाऊस चालू होता तरीही त्यानं मला पोकेमॉन कार्ड्स नेण्यासाठी नेलंय, त्याला हवेच होते. ठीक आहे,
आणि हे जेवण.
इथे कार्ड खेळायचे रोनितला माझ्याबरोबर पोकेमॉन कार्ड्स. आणि तो काय करतो, खेळण्याच्या आधी जे जास्त नंबर्सचे कार्ड्स असतात ना स्वतः काढून घेतो स्वतःसाठी, आणि जे कमी नंबर्सचे असतात ते मला देतो. म्हणजे हे असं त्याचं खेळण्याची टेक्निक आहे. आणि ते कार्ड,
हा दिसतायत. टाका ना पहिले तू टाक, तू टाक.
अरे माझ्याकडे तर सगळे सेमच येऊन गेले. तू डायरेक्ट पाच हजारचं टाकलं.
हम्म.
संध्याकाळचं आवरून झालं होतं आणि पूजा वगैरे करून झाली होती आणि इथं लाईट गेलेली होती. जवळजवळ एक दीड तास लाईट गेली होती. खूप उशिराने लाईट आली आणि बाहेर पाऊस वगैरे काही नव्हतं तरी लाईट गेलेली होती. असो, सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.